आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सांगितलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आतापर्यंत आपल्याला गेल्या 5-7 वर्षात 10-12 लाख घरं बांधून पूर्ण करता आली. आणि आम्ही माननीय मोदीजींकडे आणि माननीय ग्राम विकास मंत्र्यांकडे गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला वाढीव कोटा हवा आहे. ते म्हणाले, किती तुमच्याकडे वेटिंग लिस्ट आहे? आम्ही सांगितलं, 2018 पर्यंतचा सर्व्हे पूर्ण झालेला आहे, त्यानंतर नवीन सर्व्हे झाला नाही. 18 पर्यंतची वेटिंग लिस्टचा जर विचार केला तर 30 लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे घर नाही. आम्हाला वाटलं आपण 30 लाख सांगितलं, किमान 10 लाख तरी घर हे देतील. पण मोदीजींनी आणि शिवराज सिंग चव्हाणांनी सांगितलं, याच वर्षी पूर्ण 30 लाख घरं आम्ही तुम्हाला देतो. त्यामुळे 2018 पर्यंतची SC असो, ST असो, ओपन असो, कुठली कॅटेगरी असो, OBC असो, सगळ्या कॅटेगरीतले जेवढे आमचे नागरिक आहेत यांना 100% घरं ही आपण त्या ठिकाणी देतो. आणि मी ग्रामविकास विभागाचं अभिनंदन करेल की देशामध्ये सर्वाधिक वेगानं म्हणजे 30 लाख घरं मिळाली, त्यातली जेव्हा पहिली 15 लाख घरं मिळाली, त्या 15 लाख घरांचं एका महिन्यामध्ये त्याचे जी काही मंजुरीचे कागदपत्र हे त्या व्यक्तीच्या हाती आम्ही दिले आणि त्याच्या खात्यामध्ये पैसे देखील दिले. म्हणजे 10 लाख घरांचं काम मंजुरीपासून एका महिन्यामध्ये ग्रामविकास खात्याने सुरू केलं आणि आता तर 20 लाखापेक्षा जास्त घरांचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे पुढच्या 2 वर्षामध्ये जवळपास 30 लाख कुटुंबांना, म्हणजे 1.5 कोटी लोकांना आपलं स्वतःचं घर या ठिकाणी मोदीजींमुळे मिळेल, त्यांच्या स्वप्नातलं घर आपण पूर्ण करू शकू. आणि मग आम्ही त्या ठिकाणी मोदीजींना ही विनंती केली की अनेक लोक 2018च्या यादीतही सुटले आहेत, काही कुटुंब विभक्त झाली आहेत, काही लोकांचं त्या त्या वेळच्या गावाच्या राजकारणामध्ये नाव सोडून गेलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही पुन्हा एकदा पोर्टल ओपन करा आणि 2018 ते 2024 या कालावधीत जे लोक सुटलेले आहेत त्यांचंही रजिस्ट्रेशन करायची परवानगी द्या. आणि मला आनंद आहे की त्यांचंही रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी आपल्याला मिळाली, त्यांचीही यादी तयार झाली आणि लवकरच आता त्यांनाही केंद्र सरकारच्या माध्यमातून घरं मिळतील. म्हणजे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आपल्याला असं करायचं आहे की जे बेघर मुक्त राज्य आहे, कोणीच असं राहणार नाही की ज्याच्याकडे राहायला छप्पर नाही, ज्याच्याकडे राहायला घर नाही.